सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये सुरू असलेल्या क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पो 2025ला नाशिककरांचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय. तब्बल 500 प्रकल्पांचा पर्याय या ठिकाणी उपलब्ध असून 12.5 कोटींचा लक्झरी फ्लॅट्स आणि 43 मजली उंच इमारत हे या प्रदर्शनाचं विशेष आकर्षण ठरलं आहे. ठक्करडोम येथे सुरू असलेल्या क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पो 2025मध्ये नाशिककरांसाठी घरांच्या हजारो संधी खुल्या झाल्यात. फक्त 15 लाखांपासून सुरू होणारे फ्लॅट्स ते तब्बल 12.5 कोटींचा लक्झरी अपार्टमेंट असा प्रचंड पर्याय या ठिकाणी उपलब्ध आहे. विशेष म्हणजे नाशिकमधील 43 मजली उंच इमारत, जी Mumbai खेरीज राज्यातील सर्वात उंच इमारत ठरणार आहे आणि हाही प्रकल्प प्रेक्षकांच्या उत्सुकतेचा केंद्रबिंदू ठरला आहे. दरम्यान गेल्या 3 दिवसांत 40पेक्षा जास्त फ्लॅट्सचे स्पॉट बुकिंग झाले असून या प्रदर्शनामुळे नाशिकच्या आर्थिक विकासाला बूस्टर मिळणार असल्याचं आयोजकांचं म्हणणं आहे. एकाच छताखाली फ्लॅट्स, प्लॉट्स आणि टाउनशिप पाहण्यासाठी नाशिककरांचा मोठा प्रतिसाद मिळाल्याचं आयोजकांनी सांगितलंय. याबाबत बोलताना क्रेडाई नाशिकचे जॉईंट सेक्रेटरी नरेंद्र कुलकर्णी काय म्हणालेत, पाहूयात.
नमस्कार, मी नरेंद्र कुलकर्णी, क्रेडाई नाशिक मेट्रो जॉईंट सेक्रेटरी आणि कन्व्हेनर एक्सपो 2025. समस्त नाशिककरांना मी सर्वप्रथम 15 ऑगस्ट गोकुळाष्टमी दहीहंडीच्या शुभेच्छा देतो. आणि गेले 2 दिवस झाले हा एक्सपो चालू आहे, गुरुवार आणि शुक्रवार, 14 आणि 15 2 दिवस. या दोन्ही दिवशी अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद नाशिककरांनी दिलेला आहे आणि त्या प्रतिसादामुळे अतिशय चांगल्या प्रकारचा बिझनेस इथे होतो आहे. लोकांना एकाच छताखाली संपूर्ण 15 लाखापासून तर 5 कोटीपर्यंतचे सर्व सदनिका, कमर्शियल स्पेस आणि इंडस्ट्रियल प्लॉट्स, रेसिडेन्शियल प्लॉट्स असं सगळं बघायला मिळतंय. मी आपल्या सगळ्यांना एक विनंती करतो की अजूनही रविवार आणि सोमवार असे 2 दिवस बाकी आहेत, तर 17 आणि 18 या दोन्ही दिवशी आपण नक्की, या 2 दिवसात आपण नक्की भेट द्यावी आणि या एक्सपोचा लाभ घ्यावा अशी मी आपण सर्व नाशिककरांना पुन्हा एकदा विनंती करतो. धन्यवाद.
नाशिककरांसाठी आपल्या मनाप्रमाणे घर, शॉप किंवा शोरूम निवडण्याची ही मोठी संधी असल्याचं उपाध्यक्ष अनिल आहेर यांनी सांगितलंय.
नमस्कार नाशिककर, मी अनिल आहेर, क्रेडाई उपाध्यक्ष.
क्रेडाई नाशिक मेट्रो आयोजित प्रॉपर्टी एक्सपोमध्ये आपलं सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि माझ्या तमाम नाशिककर बंधू भगिनींना आणि पूर्ण महाराष्ट्रातील माझ्या बंधू भगिनींना या एक्सपोला, या एक्झिबिशनला व्हिजिट करण्यासाठी या ठिकाणी नम्र आवाहन करतो. मी आपल्याला विनंती करतो की नाशिक शहरातील जवळपास 80पेक्षा जास्त डेव्हलपर्स या ठिकाणी आपले आपले गृहप्रकल्प, कमर्शियल प्रॉपर्टीज, लँड प्रॉपर्टीज या ठिकाणी घेऊन आपली वाट बघत आहेत. आपण यावे आणि आपल्या मनातील, आपल्या स्वप्नातील घर, आपल्या स्वप्नातील प्लॉट, आपल्या स्वप्नातील शोरूम्स या ठिकाणी नक्कीच त्याच्यातनं आपल्याला चॉईस करता येईल असा मला विश्वास आहे. मी पुन्हा एकदा अतिशय नम्रपणे आपल्याला या एक्झिबिशनला भेट देण्यासाठी विनंती करतो.
आज या प्रदर्शनाचा समारोप होणार असून विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, महापालिका आयुक्त मनीषा खत्री, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. नाशिककरांनो, आपल्या स्वप्नातील घर, फ्लॅट्स किंवा प्लॉट किंवा शोरूम घेण्याची ही सुवर्ण संधी आपण चुकवू नका. संजय परमार, nashik news, Nashik.